ट्रॅक्टर नहरात पलटल्याने ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू. भंडारा तालुक्यातील गराडा खुर्द येथील घटना. भंडारा जिल्ह्याच्या गराडा खुर्द येथील शेतशिवारात रोटावेटरने नांगरटी करून घरी परत जात असताना ट्रॅक्टर चालकाचा ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने सदर ट्रॅक्टर नहरात पलटी झाली. यात ट्रॅक्टर चालकाचा ट्रॅक्टरखाली दबून जागीच मृत्यू झाला. कैलास देवमान बावनकुळे, वय पस्तीस वर्षे, राहणार शिल्ली असे ट्रॅक्टर चालकाचे नाव आहे. दरम्यान गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती कारधा पोलिसांना दिली. यावेळी कारधा पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी भंडारा रुग्णालयात रवाना केला असून घटनेचा पुढील तपास कारधा पोलीस करीत आहेत.